साताऱ्यातील श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील सदराचे काम अंतिम टप्प्यात आले असून लवकरच हे प्रेक्षकांसाठी खुले करण्यात येणार असल्याची माहिती अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी दिली. सदराचे काम मागील एक महिन्यापासून सुरू असून कल्याण येथील जतन संवर्धन करणारी टीम या ठिकाणी दाखल झाली असून या सदराचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.
नमस्कार, मी प्रवीण शिंदे, अभिरक्षक, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, सातारा. आज आपण इथे अ, तख्त दालनामध्ये उभे आहोत आणि तख्त दालनाचे अ, काम सध्या नव्वद टक्के पूर्ण झाले आहे आणि हे काम कॉन्झर्वेशन टीम असलेले अ, कल्याणचे आहे आणि शेळके सर, अ, जो- जोशी मॅडम हे सध्या ते काम करत आहेत आणि लवकरच हे काम पूर्ण होत आहे. हे खांब आणि अ, हे नक्षीकाम हे अजिंक्यतारा येथील असून अ, याचे लवकरच अ, प्रेक्षकाकरता खुले करणार आहेत.